या ठिकाणी लेक्चर सुरू करतो आहे. आजचा पेपर झालेला आहे आणि समाज कल्याण विभागाची आजपासून परीक्षा सुरू झाली आहे आणि त्यामध्ये एक अत्यंत महत्वाची बाब म्हणजे परीक्षा पॅटर्न बराचसा बदललेला आहे. महिला बालविकास मुख्य सेविका याच्यापेक्षा तो काय आहे आपल्याला समजून घ्यायचा आहे. अंकगणिताचे नेमके कसे प्रश्न आले, सगळ्यात महत्वाचं सांगतोय, बुद्धिमत्तेवर प्रश्न आलेच. मी आधीपासूनही तुम्हाला सांगत होतो की प्रत्येक परीक्षा वेगळी असते. जरी टीसीएस नावाची कंपनी घेत असेल, आता पुन्हा याच्यात आणखी एक गोष्ट मी आता सांगून ठेवतोय तुम्हाला, जरी पहिल्या दिवशी रिझनिंगवर प्रश्न आले नसतील तरी पुढच्या दिवशी येऊ शकतात. मुख्य सेविकेला असंच झालं होतं, गणितावर एकही प्रश्न नाही पहिल्या दिवशी आणि नंतर गणिताचे प्रश्न वाढत गेले. म्हणजे ते सुद्धा विसरू नका, नाहीतर तुम्ही म्हणाल आज नाही आलं उद्या, तसं नसतं. मागचे सहा महिने आठ महिने एक वर्ष जो अभ्यास केलाय ना त्याचं ते फळ असतं. एका रात्रीमध्ये काही फरक जास्त पडत नसतो, फक्त एक थोडीशी आयडिया येते. समाज कल्याणची फास्टट्रॅक बॅच चालू आहे, मुख्य सेविकेची नवीन बॅच सुरू केली आहे, abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तुम्ही डाउनलोड करू शकतात. पुढचे पेपर ज्यांचे आहेत त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. आणि अंकगणित बुद्धिमत्तेचे जे जे टॉपिक आलेले आहेत त्यावर आपण आजचं हे सेशन घेणार आहोत. कोणकोणते टॉपिक आले ते तुम्हाला या सेशनमध्ये कळत जाईल, त्यानुसारचे प्रश्न कळत जातील. या टॉपिकवर तुम्ही जास्त फोकस करू शकता. याचे व्यतिरिक्तचे टॉपिक येणार नाही असं मी अजिबात म्हटलं नाहीये. याचे व्यतिरिक्तचे येऊ शकतात, रिझनिंगचे सुद्धा येऊ शकतात, पण आपल्याला आज आलंय त्या अनुषंगाने आपल्याला जे विद्यार्थ्यांनी आपल्याला पाठवलं हे टॉपिक आले, त्या टॉपिकवरचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतो आहे. तुम्हाला आवाज येत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून एक टेन पी एम ला मी अजून एक लाईव्ह घेणार आहे, ज्याच्यामध्ये आपण महिला बालविकासचे जे रिस्पॉन्स शीट आले आहेत, जे प्रश्न येऊन गेले ऑलरेडी मागच्या पंधरा दिवसात, ते प्रश्न सुद्धा कव्हर करणार आहोत. त्याच्यामध्ये आपले रिझनिंगचे सुद्धा कव्हर होतील. तीस मूल्यांची सरासरी एकशे पन्नास होती. पुनर्तपासणी केल्यानंतर असे आढळून आले की सरासरीच्या गणनेसाठी एक मूल्य एकशे पासष्टच्या ऐवजी एकशे पस्तीस म्हणून लिहिले गेले. सर्व मूल्यांचं योग्य सरासरी शोधा असं म्हटलेलं आहे. बघा, प्रश्न अवघड नाहीये, पण प्रश्न तुम्हाला गोंधळात टाकणारे आहेत. ओके, आशिषजी म्हणतायत खूप अवघड पेपर होता. अवघड अभ्यास करावा लागेल. ज्यांचा अभ्यास असणारे त्यांना तो पेपर अवघड जरी असला तरी इतरांपेक्षा चांगले मार्क्स मिळवून देईल. म्हणून तुम्हाला मी सांगतोय, आता मी घेतोय सगळे पेपर आधीचे, ते बघत चला. टेन पी एम चे लाईव्ह बघितले तर तुमचं काम सोपं होईल. या प्रश्नाला कसं सोडवायचं बघा, सरासरीवरचा प्रश्न आहे. पहिला तुम्हाला दिलं काय हो, तीस मूल्यांची सरासरी एकशे पन्नास आहे. पहिला मुद्दा तुम्हाला तीसची एकशे पन्नास आहे, म्हणजे याचा गुणाकार तुम्हाला करून घ्यावा लागेल. पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीस हा गुणाकार येतोय. पहिला सरळ सरळ मुद्दा तुमच्या समोर आहे, बरोबर आहे.
आता दुसरा मुद्दा जो आहे एकशे पासष्ट ऐवजी एकशे पस्तीस असं लिहिलं गेलंय. मग याच्यामुळे काय बदल होणार आहे तो लक्षात घेण्याची गरज आहे. बघा याच्यामुळे काय बदल होणार आहे तो लक्षात घेण्याची गरज आहे. बदल हा होणार आहे एकशे पासष्ट वजा एकशे पस्तीस म्हणजे इथे हा तीसचा फरक पडणार आहे. कितीचा फरक पडणार आहे? तीसचा फरक पडणार आहे. शॉर्टकट सांगतो तुम्हाला मी, शॉर्टकट किती होतं? पंचेचाळीसशे ते तीस प्लस करावं लागेल, पंचेचाळीसशे तीस भागिले तीस करावं लागेल. फरक तीसचा आहे ना, भागिले तीस करावं लागेल बस. याचा जो भागाकार येईल हे तुमचं उत्तर असणार आहे. या ठिकाणी बघा झिरो झिरो गेला, तीन एक तीन, तीन पाच पंधरा, तीन एक तीन, डायरेक्ट उत्तर काढलं मी. जास्त मला म्हणजे जास्त किचकट करायचं नव्हतं, सोप्या पद्धतीने या ठिकाणी हा प्रश्न सोडवलाय. अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला येतील आणि तुम्हाला ते सोडवायचे आहे. मार्क्स जाऊ द्यायचा नाही, एकही मार्क तुम्हाला जाऊ द्यायचा नाहीये, लक्षात घ्या. पाच संख्यांची सरासरी दोनशे एक्क्याऐंशी आहे. बघा पहिल्या दोन संख्यांची सरासरी दोनशे ऐंशी आहे, सरासरीवरचा प्रश्न. शेवटच्या दोन संख्यांची सरासरी एकशे अठ्याहत्तर पॉईंट पाच आहे. तर तिसरा क्रमांक, तिसऱ्या क्रमांकाची संख्या काय असेल? भारी आहे, सोपं आहे आणि कोणाचंही चुकायला नको. बघा पाच संख्यांची किती आहे? दोनशे एक्क्याऐंशी. पहिलं मग पाच संख्यांची दोनशे एक्क्याऐंशी, आम्हाला त्याचा गुणाकार करून करून घ्यावा लागतो. सोपं काम आमच्या समोर आहे. म्हणजे मग पाच एक पाच, आठा पंचेचाळीस, पाच दोन्ही दहा चार चौदा, म्हणजे चौदाशे पाच आमची ही एकूण इथलचं पाच संख्यांची सरासरी, म्हणजे एकूण ती चौदाशे पाच एवढा तो गुणाकार येतो. पहिल्या दोन संख्यांची सरासरी विचारली, ती किती झाली? दोनशे ऐंशी, अठ्ठावीस दोन्ही चोपन्न, म्हणजे झाली पाचशे चाळीस. कळतंय ना? सोपं सांगतोय, डायरेक्ट जसं दिलंय का तसं मांडत चालायचं. शेवटच्या दोन संख्यांची किती सांगितली बघा, एकशे अठ्याहत्तर पॉईंट पाच, याचा गुणाकार करा. गुणाकार आला पाहिजे. गुणाकार जेवढा फास्ट जमणार तेवढं काम तुमचं सोपं होणार आहे. गुणाकार मी डायरेक्ट सांगून देतो, तीनशे सत्तावन्न येतोय. ओके, तीनशे सत्तावन्न येतोय. आता बघा पहिल्या दोन संख्येची शेवटच्या दोन संख्यांची सरासरी आम्हाला कळते आणि एकूणची आम्हाला सरासरी कळते, एकूणची सरासरी आम्हाला माहिती आहे. काय करावं काय लागणार तुम्हाला? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. या दोघांची बेरीज सात, पाच आणि चार नऊ, पाच आणि तीन आठ, आठशे सत्त्याण्णव तुमची ही बेरीज येते या ठिकाणी. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. सॉरी, आठ दोन्ही सोळा, पाचशे पाचशे साठ या इथे किती येते बेरीज? साताचा सात, सहा आणि पाच अकरा आणि पाच आणि चार नऊ, नऊशे सतरा बेरीज येते या ठिकाणी. सरळ चौदाशे पाच वजा नऊशे सतरा, तीस, तिसरी संख्या होऊन जाईल. करा वजा बाकी, चौदाशे पाच वजा नऊशे सतरा, पंधरातून सात गेला, खाली उरला आठ, दहातून दोन गेला, खाली उरला आठ, चौदातून दहा गेला, खाली उरला चार, चारशे अठ्ठ्याऐंशी ऑप्शन आहे.
इंटरेस्टिंग आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर द्यावं लागेल. मला कमेंट्स पाहिजे, पटपट पटपट कमेंट्स पाहिजे. जरा आधी लवकर लाईव्ह येतोय, ज्यांचे पुढे पेपर आहेत त्यांना फायदा होणार आहे. इतर जण ॲपवर जाऊन नंतरही बघू शकतात. लाईव्ह लेक्चर्स या फोल्डरमध्ये तुम्हाला ॲपवर हे लाईव्ह दिसत आहे. टेन पी एमला मी पुन्हा लाईव्ह येणार आहे, तिथे आपण पंचवीस प्रश्न वेगळे घेणार आहोत. एका दुकानदाराच्या दुकानामध्ये चोवीसशे किलो धान्य होतं. पहिल्या आठवड्यामध्ये त्याने दहा टक्के धान्य विकलं आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये त्याने उर्वरित धान्यापैकी दहा टक्के धान्य विकलं. दोन आठवड्यानंतर त्याच्याकडे असले उरलेल्या धान्याचं वजन हे किती असेल? बघा बरं का, मिश्रणावरचा हा प्रश्न आहे. कशावरचा मिश्रण आहे हा एक टॉपिक आहे तुम्हाला अंकगणितामध्ये, त्यावर हा प्रश्न आहे. चला किती जण उत्तर देत आहेत. हे टीसीएस पॅटर्न आहे, हा समाज कल्याण, हा आगामी काळातली तलाठी भरती, कनिष्ठ लेखापाल, ग्रामसेवक भरती, वनरक्षक भरती, या सगळ्या ठिकाणी असे प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. असं नाही की फक्त समाज कल्याणचं चाललंय मग तेवढंच करून ठेवायचं, अजिबात नाही. तुम्हाला सांगितलं का बघा, हे सोडवायचं कसं एकदम सोपं टेक्निक सांगतो. चोवीसशे किलो सांगितलं ना तुम्हाला, आणि काय म्हटलं, पहिल्या आठवड्यामध्ये दहा टक्के धान्य विकलं गेलं. बघा पहिल्या आठवड्यात दहा टक्के धान्य विकलं गेलं म्हणजे शंभर पैकी राहिलं किती, नव्वद राहिलं, बरोबर आहे. नंतर काय म्हटलंय की दुसऱ्या आठवड्यात उर्वरित धान्यापैकी दहा टक्के पुन्हा विकलं, पुन्हा उर्वरित धान्यापैकी म्हणजे शंभर पैकी पुन्हा दहा विकलं म्हणजे नव्वद. कॅल्क्युलेशन, विषय क्लोज, टाटा बाय बाय. पुढे जाणारे आपण. चला किती जण उत्तर देत आहेत बघा. हे दोन झिरो गेले, हे दोन झिरो गेले, हे दोन झिरो गेले, हे दोन झिरो गेले, नऊ नऊ एक्क्याऐंशी आले, चोवीस गुणिले एक्क्याऐंशी. चला उत्तर द्यायचंय, चोवीस गुणिले एक्क्याऐंशी काय येतोय गुणाकार मला सांगा, ते तुमचं उत्तर असणार आहे. पटकन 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 पटापट उत्तर आली पाहिजे. तुम्ही आधी चारने जर केलं, चार एका चार आणि आठ चौक बत्तीस ते तीनशे चोवीस झाले. नंतर मग दुसरं पुन्हा दोन एक्क्याऐंशी दोन्ही आठ दोन्ही सोळा एकशे बासष्ट, एकशे बासष्ट म्हणजे शेवटी तर चार येतोय. तुमचं इथेच अर्ध काम होतं, इथेच तुमचं अर्ध काम होतं, म्हणजे दोन झिरो आले तर तुम्ही कट करतात, पुन्हा बेन बन दोन दोन चार होऊन जातात, झालं इथपर्यंतच झालं. चौवेचाळीस आले पाहिजे शेवटी, एकोणवीस चौवेचाळीस. किती जणांचं उत्तर येत आहे? चला मला उत्तर पाहिजे, मला उत्तर पाहिजे आहेत. ज्यांना इथे उत्तर देता येतील त्यांनाच परीक्षेमध्ये उत्तर देता येतील, कारण तुम्ही अभ्यास केला तरच हे जमणार आहे. म्हणजे स्वातीताई जसे पॅटर्न बदलत जातील तसं मी अपडेट होत जाणार आहे. तुमच्या सगळ्या बाबी मी तुम्हाला सांगितलं, मी शेवटच्या दिवसापर्यंत समाज कल्याणचे लेक्चर घेत राहणार आहे. बघा तीनशे ही संख्या आहे, अठ्ठेचाळीस टक्क्यांनी वाढवली आणि एक टक्क्यांनी कमी केली. संख्येतील निव्वळ बदल हा तीनशे तेहतीस आहे, तर एक्सचं मूल्य किती असेल? इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे.
बघा तीनशे ही संख्या अठ्ठेचाळीस टक्क्यांनी वाढवली, एक्स टक्क्याने कमी केली. संख्येतला बदल हा तीनशे तेहतीस एवढा आहे, तर एक्सचं मूल्य काय असं तुम्हाला विचारलं, म्हणजे एक्स टक्क्यांनी कमी केली म्हणजे किती टक्क्यांनी कमी केली, तर ती तीनशे तेहतीस होणार आहे. इंटरेस्टिंग मुद्दा आहे, महत्वाचा मुद्दा आहे, कसा सोडवायचा ते मी सांगतोय, आपल्याला काम करावं लागेल. बघा काय म्हणते, पहिल्या संख्या किती बघा, जसं दिलंय का तसं मांडायचं, ज्याला काहीच येत नाही का त्यांनी सुद्धा या पद्धतीने मांडायचं. अठ्ठेचाळीस टक्क्यांनी वाढवली, बघा वाढवली म्हणजे शंभरवर अठ्ठेचाळीस केले, टक्के म्हणजे ते खाली भागाकारामध्ये शंभर आहे, ओके. आणि एक्स टक्क्याने कमी केली म्हटलंय, बघा बरं का, एक्स टक्क्याने कमी केली म्हटलंय म्हणजे मी म्हटलोय ते एक्स भागिले शंभर कमी केली, माहित नाही मला काय चाललंय, कमी केली आहे, मी एक्स टाकून देणार, विषय अर्धा क्लोज होतोय. आणि मग किती येत आहे तीनशे तेहतीस, फायनल किती येणार आहे तीनशे तेहतीस. करू आम्ही याचा काटाकाटी, हा हे दोन झिरो गेले, हे दोन झिरो गेले, ओके. आता राहिला विषय इकडे तुमच्या समोर तीन गुणिले एकशे अठ्ठेचाळीस भागिले शंभर या ठिकाणी राहतो आहे. बघा तीन गुणिले एकशे अठ्ठेचाळीस भागिले शंभर तुमच्या समोर या ठिकाणी राहतो आहे. आपण काय करू आता, याला वेगळं करून घेऊ. चला हा हा तीन जो आहे ना इकडे गुणाकारातला, हा इकडे भागाकारात करून घेऊ, आपलं काम सोपं होऊन जाईल. म्हणजे सरळ तुमच्या समोर काय येत आहे एकशे अठ्ठेचाळीस. बघा तिरपा गुणाकार जर तुम्ही करायला गेलात तर तुमच्या समोर येणार आहे इथे तीन एक तीन, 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 म्हणजे हे एकशे अकरा आले. बघा आपलं काय चाललंय, एकशे अठ्ठेचाळीस भागिले शंभर गुणिले एकशे अकरा. हे कॅल्क्युलेशन आम्हाला करायचं आहे, हे कॅल्क्युलेशन आम्हाला करायचं आहे. आम्ही कसं करणार आहात बघा, इंटरेस्टिंग. तिरपा गुणाकार पुन्हा एकदा कसा होणार बघा, एकशे अकरा सॉरी एकशे अकरा गुणिले शंभर भागिले एकशे अठ्ठेचाळीस, द्या भाग, उत्तर तुमचं येणार आहे, भाग द्यायचा आहे, उत्तर तुमचं येणार आहे. दोन्ही भाग देऊ, बे साती चौदा, बे चौक आठ, पन्नास, पन्नास भागिले चौऱ्याहत्तर या ठिकाणी येत आहे. पुन्हा इथे पंचवीस भागिले इकडे सदोतीस येत आहे. आता सदोतीसने जर भाग दिला इकडे चार त्रिक बारा, सदोतीस त्रिक झालं पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, उत्तर माझं आलंय पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हटलंय. हे बघा इथे एक्स बरोबर तुम्हाला काय येतोय पंचवीस येतो आहे, एक्स बरोबर तुम्हाला पंचवीस येणार आहे, कारण की आम्हाला विचारलं होतं एक्सचं मूल्य काय आहे, आम्हाला एक्सचं मूल्य विचारलं होतं. पंच्याहत्तर बरोबर शंभर अशा पद्धतीने त्या ठिकाणी होतं. पंच्याहत्तर वजा शंभर, शंभर वजा पंच्याहत्तर करावं लागेल, पंचवीस हे तुमचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. डी नंबरचं या ठिकाणी तुमच्या समोर उत्तर जे आहे ते करेक्ट येतं आहे. मी पुढे जातोय आणि बघा एक गोष्ट सांगतो, शेकडेवारीवरचा प्रश्न आहे. नफा तोटा, शेकडेवारी, गुणोत्तर प्रमाण, मिश्रणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज हे तुम्ही करूनच ठेवलेलं असेल असं अपेक्षित आहे. असं नाही की काल मग या पेपरला हे आलं मग मी आज करतो आहे करते आहे असं चालत नाही. तुम्हाला आधीही सांगितलंय. मिश्रणावर आणखी एक प्रश्न आहे. एक साठ लिटर मिश्रणामध्ये दूध आणि पाण्याचं गुणोत्तर हे तीनास एक आहे. बघा, या गुणोत्तराला दोनास एक करण्यासाठी किती पाणी मिसळायला पाहिजे? सोपं काम आहे. बघा काय म्हणता येईल, दूध आणि पाणी तीनास एक आहे. बघा दूध आणि पाणी, बघा बरं का, तीनास एक आहे. मिश्रण एकूण किती आहे? साठ लिटर मिश्रण आहे. आता तीनास एक म्हणजे किती भाग झाले हो? हे तीन आणि हे एक म्हणजे किती झाले बघा, साठचे एकूण चार भाग झाले. तीन भाग म्हणजे किती झाले? पंचेचाळीस. हा एक भाग म्हणजे किती झाला? पंधरा. पंचेचाळीस पंधरा एवढं तर कळालं ना, साठचे चार भाग कसे होणार आहे? तीनास एक म्हणजे चार आहे ना एकूण भाग. तुम्हाला काय म्हणताय, दोनास एक आणायचं आहे, याला दोनास एक आणायचं आहे आणि त्याच्यासाठी पाणी किती मिक्स करावं लागेल? म्हणजे खाली तर पाणी आहे ना, पाणी किती मिक्स करावं लागेल? अधिक एक्स. बस याचं कॅल्क्युलेशन ज्यांना जमलं त्यांचं काम सोपं झालं. तिरपा गुणाकार पंचेचाळीस बरोबर पंधरा दुनी तीस अधिक दोन एक दोन दोन एक्स. पंचेचाळीस हे मायनस इकडे करा, पंधरा अधिक दोन एक्स. उत्तर तुमचं रेडी आहे. चला काय होणार तुमचं उत्तर? एक्स ची किंमत काढायची ना तुम्हाला, एक्स ची किंमत काढायची आहे तुम्हाला. एक्स बरोबर पंधरा भागिले दोन, साडेसात. किती सोपं आहे बघा. म्हणजे काय सराव लागतो, सराव लागतो, अवघड नाहीये. आजच्या पेपरमधले प्रश्न काय झालं, बरेच जण बुद्धिमत्ता करून गेले आणि बुद्धिमत्ता करून गेल्यामुळे गणिताकडे काही जणांचं दुर्लक्ष झालं. पण ज्यांनी पाच सहा महिन्यापासून पेपरची तयारी केली आहे त्यांनी गणित आणि बुद्धिमत्ता दोन्ही केलेलं आहे, त्यांना जास्त प्रॉब्लेम येणार नाही असं मला तरी या ठिकाणी वाटतंय. जे प्रॉपर अभ्यास करणारे विद्यार्थी मित्र मैत्रिणी आहेत त्यांना या ठिकाणी निश्चितपणे पेपर चांगलेच जाणार आहे, त्यांचा चांगलाच स्कोर येणार आहे, त्यांचा रिझल्टच येणार आहे, यात काही शंका नाही. बघा प्रश्न, मी तुमचे सगळ्या लेव्हलचे प्रश्न घेतोय, सगळे घेतोय, डेली घेतोय. मी आज तर दोन लाईव्ह या ठिकाणी येणार आहे, अजून दहा वाजता एक लाईव्ह येणार आहे. उद्या सकाळी आणखी तलाठी भरतीची ज्यांनी बॅच जॉईन केलेली आहे त्यांच्यासाठी आपण डेली आणखी एक रेकॉर्डेड सेशन अपलोड करतोय. लेखापालसाठी रेकॉर्डेड सेशन आणखी अपलोड करतो आहे. वनरक्षक वनसेवकसाठीचे सेशन अपलोड करतो आहे. अभ्यास कट्टा ॲपवर बॅचेसमध्ये जाऊन तुम्हाला तुम्हाला बघायचे आहे. एक हजार किलो साखर आहे व्यापाऱ्याकडे, ज्याचा काही भाग आठ टक्के नफ्याने तो विकतो आहे, उर्वरित भाग अठरा टक्के नफ्याने विकतो आहे. त्याला एकूण चौदा टक्के नफा होतो आहे. अठरा टक्के नफ्याने विकले जाणारं प्रमाण किती? प्रश्न दिसतात तेवढे सोपे नाहीये बरे, जेवढे दिसतात तेवढे हे सोपे प्रश्न नाहीये, लक्षात ठेवा. आत्ताच सांगतोय मी तुम्हाला, तुम्ही म्हणाल पुन्हा की तुम्ही आधी हे सांगायला पाहिजे होतं. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. बघा या ठिकाणी काय म्हटलंय, उत्तर द्यावं लागेल.
उत्तर द्यावं लागेल. कसा सोडवायचा प्रश्न ते आधी सांगतो मी तुम्हाला. प्रश्न कसा सोडवायचा ते आधी मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर हा प्रश्न एक टेक्निक तुम्हाला देतोय मी, शॉर्टकट देतोय. एक हजार किलो साखर आहे, आम्हाला एक हजारशी काही घेणं देणंच नाही. तुम्हाला मी शॉर्टकट सांगतो कसं आहे. आठ टक्के नफ्याने ते विकलेले बघा, आठ टक्के नफ्याने विकलेले, इथे आठ टक्के लिहून घ्या. उर्वरित अठरा टक्के नफ्याने विकले, इथे अठरा टक्के नफ्याने लिहून घ्या. शॉर्टकट सांगतोय, शॉर्टकट याला आहे ना ॲलिगेशन रूल असं म्हटलं जातं. हा प्रश्न आलाय कसा सोडवायचा ते मी तुम्हाला सांगतो आहे. ओके, आणि काय म्हणताय, एकूण त्याला नफा किती झाला, चौदा टक्के नफा एकूण झाला असं यांचं म्हणणं आहे. बघा एकूण चौदा टक्के नफा झाला. आता हे काय म्हणतायत, अठरा टक्के नफ्याने विकले जाण्यासाठी त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे. इंटरेस्टिंग, तुम्हाला करायचं काय ते मी सांगतो. आता या ठिकाणी यांनी काय केलं, तुम्हाला करायचं काय, इथे हे जे अठरा आहे ना, अठरा वजा चौदा याची जी वजाबाकी का ती दिली, अठरा वजा चौदा किती झाली, सहा. आणि इथे आठ वजा चौदा याची वजाबाकी तुम्हाला इकडे लिहायची आहे, ती किती झाली बघा, अठरा वजा चौदा, सॉरी इथे वजाबाकी ही झाली चार, आणि इकडे किती झाली अठरा वजा आठ वजा चौदा ही झाली सहा. चार आणि सहा अशा दोन वजाबाकी खाली आलेल्या आहेत. याला आपण थोडंसं आणखी लहान केलं, दोनास तीन असं हे प्रमाण या ठिकाणी होणार आहे. काय होणार आहे, दोनास तीन होणार आहे. आता करायचं काय, टेक्निक थोडं लक्ष द्या, थोडं लक्ष तुम्हाला द्यावं लागणार आहे, थोडं लक्ष द्यावं लागणार आहे. आता म्हणजे एकूण भाग किती होत आहेत, दोन आणि तीन एकूण भाग पाच होत आहेत. पाच भाग बरोबर पाच भाग बरोबर एक हजार. बघा तुम्हाला काय विचारलं माहिती आहे का यांनी, अठरा टक्के नफ्याने विकलं जाणारं प्रमाण किती, हे अठरा टक्के नफ्याचं प्रमाण आहे, हे तीन भाग विकले जाईल, म्हणजे पाच पैकी तीन भाग. म्हणजे आता इथे जर बघितलं एक भाग बरोबर किती हो, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, एक भाग बरोबर दोनशे, तर तीन भाग बरोबर किती, बेत्रिक सहा, तीन भाग बरोबर सहाशे किलोग्रॅम. कळतंय का? काही जणांच्या डोक्यावरून जाऊ शकतं, शॉर्टकट आहे, ॲलिगेशन रूल आहे, कारण याला तुम्ही जर दुसरं सूत्र टाकलं लय मोठं आहे ते. हा फक्त प्रॅक्टिस करावी लागेल. या पद्धतीचे आणखी एक दोन प्रश्न तुम्ही जर सोडवून बघितले तर तुम्हाला फायदा होईल. ओके, इंटरेस्टिंग आहे, मी पुढे जातोय. मग ज्यांचा सराव नाहीये, ज्यांनी पहिल्यांदाच बघितलंय त्यांना कसं जमणार आहे? हा, ज्यांनी याच्यात थोडंफार बघितलेलं आहे त्यांना जमेल. ओके, पुढे जातोय मी. पंचवीस अधिक, बघा आता या ब्रॅकेटमध्ये आठ वजा पुन्हा मधला कंस आहे चौदा भागिले आठ गुणिले चार वजा पाच अधिक बारा बरोबर काय, सरळ काय माहिती का, याला काय म्हणतात माहिती, पदावली म्हणतात त्याला, याला कंचे भागू बेव असं म्हणतात, याला समीकरण असं म्हणतात. आणि असे प्रश्न आज आले होते समाज कल्याणच्या पेपरला, असे प्रश्न आले होते.
बघा तुम्हाला आधी काय करायचं माहिती का, आधी ना मधला कंस सोडवायचा, मधला, त्याच्यात आधी भागाकार सोडवायचा. कंचे भागू बेव माहिती आहे सगळ्यांना, बॉडमास कंचे भागू बेव. आधी कंस सोडवायचा, सगळ्यात आधी आम्ही कंस सोडतोय, त्याच्यामध्ये सुद्धा मग भागाकार आधी करायचा, आठ त्रिक चोवीस, मग गुणाकार करायचा तीन चौक बारा, आणि नंतर मग बेरीज करायची आणि नंतर वजाबाकी करायची. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. चला आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तुमच्या समोर काय येत आहे, हे झालं बारा वजा पाच अधिक बारा असं तुमच्या समोर येत आहे, बरोबर आहे ना? बारा वजा पाच अधिक बारा अशा पद्धतीची ही वजाबाकी तुमच्या समोर येते आहे. ओके, आणि इकडे आठ जसाच्या तसा आहे, आठ जसाच्या तसा आहे. बारा वजा पाच, आम्ही आधी वजाबाकी करूया. बारा वजा पाच सात अधिक बारा, बारा आणि सात किती झाले, बारा आणि सात एकोणवीस झाले. सरळ सरळ तुमचं काय येते बघा, पंचवीस अधिक बघा आठ वजा एकोणवीस असं तुमचं होतंय. बघा पंचवीस अधिक वजा अधिक वजा, मोठ्या संख्येचं चिन्ह आहे आणि वजाबाकी होणार आहे. आठ वजा एकोणवीस जर तुम्ही केलं तर तुमचं किती येत आहे, वजा अकरा. बघा वजा अकरा. आता पंचवीस अधिक वजा अकरा याचं कॅल्क्युलेशन काय, मुद्दा तो आहे आणि तो महत्वाचा आहे. पंचवीस अधिक वजा वजा अधिक वजा वजा हे आम्हाला माहित असलं पाहिजे. पंचवीस वजा अकरा होणार डायरेक्टली, काय होणार, पंचवीस वजा अकरा होणार आणि उत्तर चौदा येणार. उत्तर काय येणार, चौदा येणार. लक्षात ठेवायचंय, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर द्यावे लागतील आणि असे प्रश्न सोडवता आले तरच तुमचा रिझल्ट येणार, अन्यथा नाही. आधी सांगितलंय, आताही सांगतोय, कारण की इथे फुकटात काहीच भेटत नाही. आता हे गुणाकाराचे चिन्ह, दोन गुणिले आठ बरोबर वीस, तीन गुणिले नऊ बरोबर एकतीस, पाच गुणिले आठ बरोबर चौ चौवेचाळीस, तीस गुणिले पाच बरोबर किती. याचं लय भारी टेक्निक तुम्हाला सांगतो मी. हे प्रश्न हे बघा, हा टीसीएस पॅटर्न म्हणजे हे काही असं ढगातून नाही पडलं. त्याच्यात असे प्रश्न आहे ना तुम्हाला तलाठीला, पोलीस भरतीला, इकडे तिकडे आलेले, तुमच्यातले ज्यांनी इतर परीक्षांचा अभ्यास केले आधी त्यांना हे प्रश्न निश्चितपणे सोपे. बघा काय सांगितलं बघा, दोन गुणिले आठ पहिलं सांगितलं, दुसरं सांगितलं तीन गुणिले नऊ बरोबर, तिसरं सांगितलं पाच गुणिले आठ, आणि पुढे सांगितलं मग आम्हाला काढायचं तीस गुणिले पाच. बघू ना आपण, आठ दुनी किती सोळा, नऊ त्रिक सत्तावीस, आठा पंचे चाळीस, तीन पाचे पंधरा. आता बघा सोळाच्या जागेवर यांनी काय लिहिलं वीस, सोळा अधिक चार वीस, इकडे काय लिहिलं सत्तावीस अधिक चार एकतीस, आलं ना एकतीस, चाळीस अधिक चार फोर्टी फोर. आता काय लिहायचं आम्हाला अधिक चार वन फाईव्ह फोर, आलं की नाही? किती सोपं आहे ना.
किती सोपं आहे खरं म्हणजे. हा गणितातला बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे. हे गणितातला बुद्धिमत्ता ज्यांना हे कळतंय ना त्यांनी पटापट लाईक करायचंय, आपल्या मित्रमैत्रिणींना हे लेक्चर शेअर करायचे. मी ना सिन्सिअरली सिरियसली जे काही परीक्षेला येतंय का त्यावरच चर्चा करतो. आणि आपलं म्हणजे मला खूप सारे मेसेज आता आले की पेपर तुमचं जे काही वाचलेलं होतं, मराठी असेल, इंग्रजी असेल, जी के असेल, त्यातलं खूप सारं आलं परीक्षेला. हा मेसेज जेव्हा मी बघतो ना तेव्हा माझ्या मेहनतीचं चीज झालं असं मला वाटतं. ज्यांनी प्रामाणिकपणे आपलं कंटेंट वापरलं, ज्यांनी टेस्ट पेपर सोडवले, ज्यांनी नोट्स वाटल्या वाचल्या त्यांना फायदा झालाय. घेणारे भरपूर आहे, वाचणारे कमी आहे, कारण आपली फीसलाही कमी असते, त्यामुळे जॉईन भरपूर होतात. पण करतात किती? चार हजार हे आठ वर्षासाठी दसा दशे बारा या दराने आम्ही सरळ व्याजाने घेतले तर किती व्याज? आता हे सरळ व्याज म्हणजे याच्यापेक्षा सोपं काही नाही. काय याच्यापेक्षा सोपा प्रश्न दुसरा नाहीये. सिंपल इंटरेस्ट आपण त्याला म्हणतोय. मदक काय मदक भागिले शंभर. बघा आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर चार हजार गुणिले आठ वर्षे तुम्हाला दिले, व्याज दिलेलं या ठिकाणी बारा भागिले शंभर, हे दोन गेले, हे दोन गेले, बारा आठी हे शहाण्णव आले, शहाण्णव गुणिले चाळीस आले, नऊ चौक छत्तीस, नऊ चौक छत्तीस नाही सॉरी साहीन चौक चोवीस, चोवीस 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 हातच्याला दोन, नऊ चौक छत्तीस आणि दोन अडोतीस, अडोतीसशे चाळीस उत्तर माझं आलंय. तुमचं येतं हे सोपं आहे. याच्यावर चक्रवाढ व्याजावर सुद्धा प्रश्न विचारले जातील तुम्हाला भविष्यात, उद्या परवाच्या पेपरमध्ये ते कराय करावं लागेल. तुम्ही म्हणाले याचं सगळं आम्हाला बेसिक बेसिकचं बघायचं आहे, पुढे काही पेपर आहे दोन आठ दिवसांनी, ओके, तर त्यांच्यासाठी abhyas katta ॲपवर फास्ट्रॅक बॅच आहे, बेसिकचे लेक्चर आहे सगळे. या या सगळ्या टॉपिकवर मी लेक्चर घेतलेले आहे ऑलरेडी. तुम्ही म्हणाले तुम्ही शिकवलं नाही, अजिबात नाही. तुम्ही जेव्हा ज्यांनी ज्यांनी बॅचेस जॉईन केले आहे त्यांना कंटेंटमध्ये रेकॉर्डेड स्वरूपात मॅथ रिजनिंगचे जवळपास अडीचशे प्लस लेक्चर अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये हे सगळे टॉपिक आताही जाऊन बघायचे. ज्यांनी बॅच नाही घेतली ना त्यांनी abhyas katta ॲप डाउनलोड करायचं. म्हणजे मी खोटं बोलत असेल असं वाटत असेल काही ना, नवीन विद्यार्थी असतील बरेच, abhyas katta ॲप डाउनलोड करायचं फ्री आहे. त्या ठिकाणी जायचं समाज कल्याणच्या बॅचमध्ये किंवा कोणत्याही बॅचमध्ये, तिथे मॅथ रिजनिंगच्या फोल्डरमध्ये जायचं. तुम्ही बॅच घेण्याची गरज नाहीये, तिथे कंटेंटमध्ये तुम्हाला टॉपिक दिसतील, कोणत्या टॉपिकवर कोणतं लेक्चर आहे, या सगळ्या टॉपिकवर लेक्चर घेतलेले आहेत. तुम्ही किती बघताय तो तुमचा विषय आहे. प्रश्न कसा येतो त्याला आपल्याला टॅकल करायचा आहे. बघा, राघवने दोन गाड्या प्रत्येकी सात हजार सत्तर हजार रुपयाला विकल्या. पहिल्या गाडीच्या विक्रीतून वीस टक्के नफा झाला आहे, दुसऱ्या गाडीच्या विक्रीतून वीस टक्के तोटा झाला आहे. या संपूर्ण व्यवहारात नफा किंवा तोटा किती टक्के होईल असं म्हटलेलं आहे. दिसायला किती अवघड प्रश्न आहे, पण याचा एक शॉर्टकट मी तुम्हाला सांगून ठेवतो. म्हणजे शॉर्टकट कधी तयार होतो माहिती का? वीस टक्के नफा झाला असेल आणि तोटा सुद्धा तेवढाच होत असेल तर एक सूत्र, एक नियम लक्षात ठेवायचा, जर नफा आणि तोटा जर समान असेल तर नेहमी शेकडा तोटाच होणार, नेहमी शेकडा तोटाच होणार हे लक्षात ठेवा.
ते विसरायचंच नाही. मग इथे दिला किती वीस ना, मग वीसचा वर्ग तुम्हाला या ठिकाणी करावा लागेल, भागिले शंभर, एवढा तोटा होणार. इथे जेवढी नफा किंवा तोटा दिला त्याचा वर्ग करायचा. वीसचा वर्ग किती चारशे भागिले शंभर. बघा नफा किंवा तोटा किती होतो आहे, चार टक्के होतो आहे. किती होतोय नफा किंवा तोटा, म्हणजे तो नफाच होतोय, तो शेकडा नफाच होतो आहे. लक्षात सांगा, लक्षात ठेवावं लागेल. ओके ओके पी डी मोहितेजी म्हणतायत हो सर मला अनुभव आहे, फक्त युट्यूबचे लेक्चर केल्यामुळे टीईटीला मला फायदा झाला होता. ओके स्वातीताई म्हणतायत तुम्ही जे शॉर्टकट सांगता ते खूप भारी आहे. शॉर्टकट म्हणजे अनुभवातून येत जात होती, तुम्ही जेव्हा सोडवत जाल तेव्हा मला वाटतं तुम्हाला ही येईल. आजच्या पेपरमध्ये जे वेगवेगळे जवळपास एक आठ सात ते आठ वेगवेगळे टॉपिक कव्हर झाले का, मी त्याच्यावर एक दोन एक दोन असे या ठिकाणी हे घेतलेले आहेत. तुम्ही एवढं लेक्चर जरी बघितलं तर तुम्हाला आयडिया येणार आहे, मग याच्यावरती इतर आणखी करा. आपण दहा वाजताच्या सेशनमध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के सगळ्यांवरचे पंचवीस प्रश्न अजून घेणार आहोत. जो ऑलरेडी टीसीएसने घेतलेला पेपर आहे महिला बालविकासचा, त्याची रिस्पॉन्स शीट आहे, त्याच्यावर आपण चर्चा करूया. दहा वाजता जॉईन व्हा abhyas katta ऍप्लिकेशनला. पहिले तीन दिवस तुम्हाला फ्रीमध्ये सुद्धा लाईव्ह सेशन बघता येतील. ज्यांचे समाज कल्याणचे पेपर चालू आहे ते पहिले तीन दिवस फ्री सुद्धा फक्त लाईव्ह फ्रीमध्ये बघू शकतात. abhyas katta ऍपवर कोर्सेसच्या बाजूला लाईव्ह लेक्चर नावाचं फोल्डर आहे, तिथे तुम्हाला ते लाईव्ह बघता येईल. लेखापालची बॅच आहे, तलाठीची बॅच या ठिकाणी चालू आहे, समाज कल्याणची फास्टॅग बॅच चालू आहे. काही अडचण असेल हा नंबर आहे स्क्रीनवर शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी, तुम्ही या नंबरला मेसेज करू शकता, व्हॉट्सअपला त्या ठिकाणी अतिरिक्त माहिती विचारू शकता. थांबूया या ठिकाणी, पुन्हा दहा वाजता भेटू. धन्यवाद.